हर हर महादेव, दीक्षा किचन. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे आणि गुळाचे लाडू आणि ते शरीरासाठी खूप पौष्टिक आणि चविष्ट आहे. तर चला बनवूया. मी इथे एक किलो शेंगदाणे घेतले, चांगले भाजून घेतले त्यांना खरपूस ब्राऊन, त्याच्यात साल काढून घेतले मी. आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ लाडू बांधण्यासाठी. जास्त बारीक नाही, जाडसर करूया. आणि तीनशे ग्रॅम मी गूळ घेतला एक किलोला लाडू बांधण्यासाठी. तर चला बारीक करून घेऊ शेंगदाणे. आता आपण शेंगदाण्याचा असं जाडसर कूट करून घेतला आहे. मी कढई ठेवली आहे गॅसवर, त्याला आपण तूप लावून घेऊया. सर्व साईडने तूप लावून घेते. गूळ घेतलाय आपण, तो वितळून घेऊया फास्ट गॅसवर पाच मिनटं. आपण गूळ वितळतोय तोपर्यंत एक भांडं घेऊया. मी एक मोठं असं भांडं घेतलं आहे लाडू बनवण्यासाठी, त्याला आपण तूप लावून घेऊ सर्व साईडने. असं छान तूप लावून घेतलं आपण. आपल्या लाडूंसाठी छान असं गूळ पाक तयार झाला आहे लाडूचा. हे बघा, असा झाला म्हणजे आपलं रेडी झालं आहे. गॅस बंद करते आणि जाड शेंगदाण्याचा कूट आपण त्यात ॲड करून घेऊया आणि हलवून घेऊया. छान असा आपण एकजीव केला याला. तूप लावलेल्या भांड्यात आपण आता याला काढून घेऊया. आपण काढून घेऊ त्याला आता तूप लावलेल्या भांड्यात सगळं आणि एकजीव मिश्रण करून घेऊ चांगलं. आपण सर्व एकजीव केलं आहे. लाडू बांधण्यासाठी मी थोडंसं पाणी लावते हाताला, म्हणजे आपल्याला चटका पण नाही लागणार आणि लाडू पण छान उडतील अशी. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊ. पाणी लावलं म्हणून आपण हाताला चिपकलं नाही. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेतले. तुम्हाला आवडलं असेल तर करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करा.